माहितीला सकारात्मक आहेत म्हणजे प्रकल्पाला सकारात्मक आहेत असा दृष्टिकोन काढून आम आमच्या पाठीशी लोक आहेत अशी वल्गना शासनाने केली, पालकमंत्र्यांनी केली.
समोर समोर बघा.
मग हे खरं खोटं काय तर याचा सत्य झालं पाहिजे, निघालं पाहिजे. ह्यासाठी म्हणून आम्ही प्रारूप मतदान आज या ठिकाणी घेतलेलं आहे. आम्ही काय असं म्हणत नाही की आमच्या बाजूने मतदान करा असं म्हणत नाही. आमच्या मतपत्रिकेवर तीन कॉलम आहेत. कॉरिडॉरला विरोध आहे, कॉरिडॉरला पाठिंबा आहे आणि काही मत नाही, तटस्थ आहोत. अशा पद्धतीने आज आम्ही सरकार जसं मतदान घेतं त्या पद्धतीने मतदान केंद्र गुप्तता राखून पेटी सगळ्याच्या आधी फोडून त्याचा व्यवस्थित पंचनामा करून आज सुरुवात केलेली आहे. मतदान केंद्राध्यक्ष नेमलेत, मतदान निरीक्षक नेमलेत, मतदान सहाय्यक नेमलेत आणि बाधितांची कागदपत्राची पडताळणी करून आम्ही यांना इथं बोलवून हे मतदान घेत आहोत. आणि हे मतदान आम्ही आता सरकारला सादर करणार आहोत. तेवढ्यातही नाही भागलं तर हे मतदानाचा डाटा माहिती आम्ही न्यायालयीन प्रक्रियेसाठी सुद्धा वापरणार आहोत.
किती लोक मतदान करणार?
साधारण सातशेच्या पुढे लोक मतदान करतील असं अंदाज आहे. कारण यांनी जरी सरकारने सहाशे तीस मालमत्ता आहेत, पण एक मालमत्ता म्हणजे एकच बाधित असा अर्थ घ्यायचं काय कारण नाही. एका मालकाच्या जागेमध्ये दोन दोन पाच पाच भाडेकरू आहेत, शिंदे होळकर वाड्यामध्ये चाळीस चाळीस भाडेकरू आहेत. पण सरकारने बाधितांची संख्या कमी दिसावी म्हणून मोजक्या सहाशे तीस लोकांना फक्त नोटिसा काढलेल्या होत्या. आम्ही हा भेद यामध्ये धरलेला नाही. आम्ही जे कोणी बाधित आहेत आणि मी बाधित आहे हे सांगतो, पटवून देतो, त्याला आम्ही मतदानाचा हक्क दिलेला आहे.
न्यायालयीन प्रक्रियेसाठी काय ह्याचा तुम्ही उपयोग करणार आहे का?
न्यायालयीन प्रक्रियेसाठी हा विरोध आम्ही जनतेचा असलेला विरोध योग्य मार्गाने घेतलेला आहे हे न्यायालयाला पटवून देणार आहोत.
सन एकोणीसशे चौदा सालापासून माझा व्यवसाय आहे. माझी ही दुसरी पिढी आहे. याच्या अगोदर माझे वडील आजोबा काम करत होते. आता माझे मुलगा आणि नातू हे व्यवसाय बघतात. एकोणीसशे ब्याऐंशी साली अठरा फेब्रुवारी अठरा फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशी साली माझे तीन तीन इमारती माझ्या गेल्या. त्यात दुकान गेलं, घर गेलं, गोडाऊन गेले. त्या त्या एकोणीसशे ब्याऐंशी साली मला एक रुपयासुद्धा मला मिळालेलं नाही आहे. स्वतःच्या खर्चाने मी तिन्ही इमारती पाडून शासनाच्या ताब्यात दिल्या. कारण काय, इथं आपण पांडुरंगाच्या दारात आपण जगतोय म्हणून पांडुरंगाने मागितलं म्हणून आम्ही दिले. आता आम्ही देऊ शकणार नाही कसल्याही परिस्थितीत. मास्टर प्लॅन होऊ द्या नाही तर त्यांचा कॉरिडॉर होऊ द्या, आम्ही एक इंच सुद्धा जागा देणार नाही.